नमस्कार मंडळी, Swami Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, लक्ष्मी पंचमी दिवशी एकदाच लक्ष्मीची पूजा करा, वर्षभर राहील लक्ष्मी देवीची आपल्यावर कृपा. आपण आजच्या व्हिडिओत लक्ष्मी पंचमीविषयी माहिती पाहणार आहोत. हिंदू नववर्षाला सुरुवात झाली आहे. गुढीपाडवा आपण आनंदाने साजरा सुद्धा केला. नववर्षातील पहिला चैत्र महिना शुभ आणि पवित्र मानला जातो. या महिन्यातील प्रत्येक तिथीचे महत्त्व वेगळे आहे. चैत्र प्रतिपदेपासून ते रामनवमीपर्यंत चैत्र नवरात्र साजरी केली जाते. नववर्षाच्या सुरुवातीपासून सण उत्सव व्रतवैकल्य चालू होतात. चैत्र शुद्ध पंचमीला श्रीपंचमी म्हणजेच लक्ष्मी पंचमी हे व्रत केले जाते. या महिन्यात हे व्रत किती तारखेला केले जाणार आहे? या दिवशी केल्या जाणाऱ्या लक्ष्मी देवीच्या पूजनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या उपायामुळे आपल्या घरातील सर्व अडचणी, सर्व कष्ट व धनासंबंधीच्या सर्व समस्या दूर होतील असे लक्ष्मी पुराणमध्ये सांगितले आहे. तर मंडळी, आपण या व्हिडिओत श्रीपंचमी म्हणजेच लक्ष्मी पंचमी महत्त्व, पूजाविधी व उपाय पाहणार आहोत. चैत्र शुद्ध पंचमीला साजरी केली जाणारी श्रीपंचमी किंवा लक्ष्मी पंचमी यंदाच्या वर्षी दोन हजार चोवीस हा उत्सव बारा एप्रिल दोन हजार चोवीस म्हणजेच शुक्रवारी साजरा केला जाईल. पंचमी तिथी बारा एप्रिल रोजी दुपारी एक वाजून बारा मिनिटाला सुरू होईल आणि तेरा एप्रिल रोजी दुपारी बारा वाजून चार मिनिटाला संपेल. मग लक्ष्मी पंचमी बारा तारखेला साजरी करावी की तेरा तारखेला? तर मंडळी, लक्ष्मी पंचमी या दिवशी लक्ष्मीची पूजा सायंकाळी दिवे लागणीच्या वेळी करायची असते. अशा वेळी बारा तारखेला एक वाजून अकरा मिनिटाला पंचमी तिथीची सुरुवात होत आहे. यामुळे या दिवशीची सायंकाळ आपणास व्यवस्थित मिळणार आहे. दुसऱ्या दिवशी तेरा तारखेला दुपारी बारा वाजून चार मिनिटाला संपत असल्यामुळे या दिवशी सायंकाळचा दिवस आपणास मिळणार नाही. म्हणून आपणास लक्ष्मी पंचमी बारा तारखेलाच साजरी करायची आहे. लक्ष्मी पंचमी दिवशी धन वैभव, सुख समृद्धी व विष्णुप्रिया मानली जाणारी लक्ष्मीची पूजा आपल्या घरामध्ये कशी करायची? या दिवशी लक्ष्मी देवीचे पूजन अतिशय महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी लक्ष्मी देवीचे पूजन केल्यास आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत मिळू शकते. आपापले कुलधर्म पाळून आपणास षोडोपचारे देवपूजा करायची आहे. एक चौरंग मांडायचा आहे, त्यावर लाल वस्त्र अंथरायचं आहे, त्यावर माता लक्ष्मीला विराजमान करायचं आहे. माता लक्ष्मीचा विधिवत अभिषेक करून घ्यावा. त्यानंतर मातेला चौरंगावर स्थापन करायचं आहे. धनलक्ष्मी मातेला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे. माता लक्ष्मीला लाल फुलं खूप आवडतात, यासाठी लाल फुलाचा उपयोग करावा.
लक्ष्मी मातेला धने, हळकुंड आणि गूळ अर्पण करावा. शक्य असल्यास या दिवशी स्त्रीयंत्राची स्थापना करावी. नवीन श्रीयंत्र या दिवशी स्थापन केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. जर तुमच्याकडे देवाऱ्यात श्रीयंत्र पूर्वीच असेल तर या दिवशी श्रीयंत्राची विधियुक्त पद्धतीने पूजा करायची आहे, कुंकुमार्चन करायचं आहे. त्यानंतर श्रीयंत्रावर कमलगठ्ठ्याची माळ अर्पण करायची आहे. एकशे आठ कमळाची फुले तर आपणास मिळणार नाहीत, त्यामुळे आपण कमलगठ्ठ्याची माळ श्रीयंत्राला अर्पण करायची आहे. त्याचबरोबर श्रीसुक्ताचे पठण करावे, शक्य नसल्यास श्रवण करावे. आपण मोबाईलवरून श्रीसुक्त ऐकू शकता. लक्ष्मी देवीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण कराव्यात. लाल रंगाचे वस्त्र अर्पण करावे. पूजा झाल्यावर खिरीचा नैवेद्य अर्पण करावा. शक्य असेल तर कुमारिकाला खिरीचा प्रसाद द्यावा. शक्य असेल तर नऊ कुमारिकांना खिरीचा प्रसाद द्यावा. शक्य नसेल तर तुम्ही पाच किंवा दोन कुमारिकाला खिरीचा प्रसाद अर्पण करू शकता. त्यानंतर ओम ह्रीम श्री लक्ष्मी भयो नमः दुसरा मंत्र आहे. ओम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम ह्रीम श्री महालक्ष्मी नमः किंवा ओम श्री महालक्ष्मीचे विद्मही विष्णू पत्नीचे धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राचा तुम्ही एकशे आठ वेळा जप करू शकता. या पंचमीला दानाचे विशेष महत्त्व आहे. श्री पंचमी किंवा लक्ष्मी पंचमीला गोमातेला अन्नदान करणे विशेष महत्त्वाचे सांगितले आहे. या दिवशी गोमातेला अन्नदान करणे अत्यंत शुभ मानले आहे. या दिवशी यथाशक्ती दानधर्म केल्यामुळे आपणास लक्ष्मीची कृपा प्राप्त होते.